Friends, welcome back to my channel. So आज आम्ही चालले शेतात वनभोजन प्लस आमच्या विहिरीला पाणी लागले, त्याचं सत्यनारायण पूजा करायला बाय ट्रॅक्टर. खूप मज्जा येणार ह्या व्लॉगमध्ये, कारण की आम्ही आज हा फुल व्लॉग शेतात शूट करत आहे. गाईस, इथं सत्यनारायणची पूजेची तयारी होती आहे. पाट्याला केळीचे पानं लावले जात आहे आणि सगळ्यात मेन आमच्या शेतातले हे मंदिर, ज्या मंदिरमध्ये आहे आमची हनुमानची मूर्ती प्लस शिवलिंग. आणि जी हनुमानची मूर्ती तुम्ही पाहू शकता, ती हनुमानची मूर्ती आमच्या पूर्वजात म्हणजे आमच्या पर आजोबा म्हणजे असं काय पन्नोबा म्हणजे जे असेल ते मला माहीत नाही, प्लीज कमेंट्सला सांगा मला ते का कोण कोण लागतं आपलं. सो त्यांनी ही मूर्ती सांभाळून ठेवली होती आणि त्यांचं आम्ही लवकरात लवकर मंदिर बनवलं आणि हे या मंदिर आहे आमच्या शेतात. सो इथं आमची सत्यनारायणची पूजा खूप छान प्रकारे अशी चालू झाली आहे. पंडित होते म्हणजे गुरुजी, ते आम्हाला खूपच छान प्रकारे सत्यनारायणची जी कथा असते, जी गोष्ट असते, ती आम्हाला खूपच छान सुरेख आवाजमध्ये सांगत होते, ज्याने आम्हाला खूप छान वाटलं. हे माझ्या मामाच्या गावात सत्यनारायणची पूजा होती. सो ज्याचे आपण आतुरतेने वाट पाहत होतो तीच आहे ही विहीर, ज्या विहिरीला पाणी लागलं आणि त्याचीच आम्ही आज माझ्या मामाच्या गावात जे शेत आहे त्याच्यात सत्यनारायणची पूजा केली होती. बघा किती छान स्वच्छ पाणी आहे. आणि हे जे दिसते तुम्हाला विहीर, माझ्या आजोबांनी हे पण आम्हाला सांगितलं होतं की विहिरीतून पाणी कसं काढायचं. आम्ही हे खूपदा ट्राय पण केलेलं. ह्याच विहिरीत आम्हाला एक सर्प प्लस कासव, बेडूक बघायला भेटले. खूपच छान मोठे मोठे बेडूक आणि कासव होते. ते पाहून तर आम्ही आश्चर्यचकितच झालो, कारण की आम्ही ते विहिरीत फर्स्ट टाईम पाहिलेलं. आम्ही सिटीमध्ये असं काही बघायला भेटत नाही. सो आता आम्ही आलो आहे वनभोजन करायला, म्हणजे जे आमची आजी, मम्मी, मावशी ते सगळे मिळून, बायका सगळे मिळून जेवणाची तयारी करतात वनभोजनची. सो हे माझे आहेत काका, त्यांनी कढई ठेवली, चुली पेटवली. आमच्या इथं चुली पेटवली, त्यानंतर कांदे बटाटे ते चिरून घेतले. तुम्हाला मी एक व्लॉग पण टाकला होता माझ्या खुशी किचनचा, त्याच्यात मी खिचडी कशी बनवली होती त्या प्रकारे तो व्लॉग पण प्लीज बघा. तो व्लॉग प्लस हा व्लॉग एक खिचडी म्हणूनच बनवला, आमच्या गावाकडची खानदेशी टाईपच असते ती. सो इथं आमची वनभोजनची तयारी इथं खूप छान प्रकारे होते. सॉरी फॉर that की आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही की इथं वनभोजन आम्ही कशा प्रकारे केलं. सो आणि हे आहे पाणी, जे माझ्या आजी पाणी टाकते ते पाणी आहे आमच्या विहिरीचं. स्वच्छ पाणी होतं ते, खूपच थंड पाणी, स्वच्छ पाणी होतं ते.
सो गाईज, ही बनली आपली खिचडी. खूपच छान आणि टेस्टी खिचडी बनवली होती, डिलिशियस, अप्रतिम, खूपच छान अशी खिचडी बनली होती. सो आम्ही तुम्हाला हे नाही दाखवू शकलो की आमची जे वनभोजनचा जो फोटो व्लॉग होता तो आम्ही शूट नाही करू शकलो. Sorry for that, but next time आमचं असं काही झालं तर प्लॅनिंग तर तुम्हाला नक्की दाखवेल मी. प्लीज तुम्ही खानदेशी असाल तर मला प्लीज कमेंट्सला सांगा तुमच्या इथं खिचडी कशा प्रकारे बनते, कशी टेस्टी बनवते तुमची मम्मी. प्लीज मला कमेंट्सला सांगा, मग आपली मेमोरीज पण बनेल. सो तुम्हाला एक मी छोटीसा फोटो दाखवते आमच्या वनभोजनचा. सो आमचं जे वनभोजन प्लस सत्यनारायणची पूजा झाली ती खूपच छान प्रकारे झाली. सत्यनारायणची पूजा, ते वनभोजन आणि आमच्या विहिरीला पाणी लागलं ते पण खूपच छान झालं. सो गाईज, तुम्ही आतापर्यंत माझे जितके पण व्लॉग्स मी पाहिले, सो प्लीज पहा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. असं असं थंब ठेवा आणि जास्त दिसतं याच्यासारखं प्लीज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन पण बेल ओपन करून ज्याने तुम्हाला माझे न्यू न्यू व्हिडिओज रोज भेटतील. ठीक आहे, बाय. भेटूया तुम्हाला आमच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.